नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे श्वापद, भाग पहिला. लेखक आहेत सिद्धेश खांडेकर. जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच सुंदर आणि छान कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. वळूया त्या कथेकडे. रात्रीचे नऊ वाजले होते. प्रेताला लागलेली आग धगधगत होती. आभाळ काळ्या ढगांनी काळवंडून निघालं होतं. स्मशानात आगीचा लाल भगवा उजेड पसरला होता आणि स्मशानाबाहेरच्या काळ्या गडद अंधारात झाडं विरून गेली होती. वाऱ्याने सळसळत होती. सभोवतालच्या शांततेत ठिणग्यांचा लहान आवाजसुद्धा मोठा वाटत होता. जळत्या प्रेतापासून काही अंतरावर राजेश उभा होता. चेहऱ्यावर शून्य भाव आणि हातात जळतं लाकूड. अग्नी देण्याचा प्रसंग राजेशवर दुसऱ्यांदा ओढावला होता. तीन महिन्यापूर्वी राजेशचे आई-वडील मुंबईला गेले असताना एका अपघातात त्यांचं निधन झालं. राजेशचं अद्याप लग्नही झालं नव्हतं, म्हणून आई-वडिलांच्या निधनानंतर राजेश आणि नाना दोघंच वाड्यात राहत होते. आणि आता नानाही वारले. नाना म्हणजे राजेशचे आजोबा. वय वर्ष ब्याण्णव. सतत आजारी असल्यामुळे एका खोलीतील पलंगावर ते नुसते पडून राहायचे. आधाराशिवाय चालताही येत नव्हतं. नानांच्या खोलीचं दार नेहमीच बंद असायचं. राजेश दिवसातून दोनदा त्यांना भाताची पेज भरवायला त्यांच्या खोलीत जायचा आणि औषध पाणी देऊन पुन्हा दार बंद करून कडी लावायचा. शिवाय या कारणाने नाना जिवंत आहेत की मेलेत हे सुद्धा त्याला कळायचं. कधी कधी नाना मेलेल्या माणसासारखे पापणी न हलवता निश्चल पडून राहायचे. जिवंत आहेत की मेलेत काहीच कळायचं नाही. कधी कधी नाना मेलेल्या माणसासारखे पापणी न हलवता निश्चल पडून राहायचे. एकदा असंच झालं. रात्रीची वेळ होती. राजेश जेवणाचं ताट आणि औषध घेऊन नानांच्या खोलीकडे जात होता. मध्येच तो थांबला. त्याच्या कानांवर हुंदक्यांचा आवाज पडला होता. ना आवाज नानांच्या खोलीतून आला होता. पण नाना का रडत असतील? राजेश पुढे सरकला. खोलीच्या दाराजवळ येऊन थांबला आणि दाराला कान लावला. पुन्हा हुंदक्यांचा आवाज. राजेशने उजव्या हाताने हळूच दार लोटलं. खोलीत डोकावून पाहिलं. नाना पलंगावर खाली पडले होते. ते पाहून राजेश लगबग खोलीत शिरला. हातातलं ताट पलंगावर ठेवलं आणि नानांच्या बाजूला खाली गुडघ्यांवर बसला. त्यांचा चेहरा न्याहाळला. चेहरा पूर्वीपेक्षा जास्त सुरकुतलेला दिसत होता. डोळे प्रमाणापेक्षा जास्तच बाहेर येऊन बुबुळं हिरवट पडली होती. पापणी नसलेल्या डोळ्यांच्या कडा पाण्याने ओल्या झालेल्या. गाल आणि ओठ आत खेचले होते. त्यामुळे चेहऱ्याच्या हाडांचा आकार स्पष्ट दिसत होता. कवटीवर फक्त सुरकुतलेली चामडी चढवावी तसा त्यांचा चेहरा दिसत होता. शिवाय मांस तर नव्हतंच. एकूणच त्यांचा चेहरा विलक्षण विचित्र दिसत होता. त्यात हाड वाढलेलं नाक त्यांच्या चेहऱ्याला आणखीनच बीभत्स बनवत होतं. हुंदक्यांचा आवाज थांबला होता. पण नाना एकटक छताकडेच पाहत होते. डोळ्यांची उघडझाप होत होती. बुबुळं हलत नव्हती. श्वासाने छाती वरखाली होत नव्हती. नानांनी जीव सोडला की काय?
हा संशय राजेशच्या मनात येऊ लागला. त्याच्या भुवया एकमेकांच्या जवळ येऊन कपाळावर आठ्या उमटल्या. नानांचा श्वास चालू आहे की नाही हे पाहायला राजेशने त्यांचा उजवा हात नानांच्या कान नाकाजवळ वळवला. हात थरथरत नानांच्या नाकाजवळ जात होता तितक्यात नानांनी जोरात हुंदका देत तोंडाचा आ केला आणि मोठ्याने श्वास घेऊ लागले. राजेशने दचकून हात मागे घेतला. ओठांची हालचाल करत नाना काहीतरी पुटपुटले. मा मा मांस. काय? राजेशने विचारले. घोगऱ्या आवाजात कष्ट घेत नाना म्हणाले, खूप वर्ष झाली मांस नाही खाल्लंय रे. नाना, तुम्हाला दात आहेत का मांस मच्छी खायला? जे उरले सुरले दात आहेत ते पण पडतील. मोठा श्वास घेत नाना म्हणाले, माझी खूप इच्छा आहे रे मांस खाण्याची, निदान मरण्याआधी एकदा तरी. नानांची शेवटची इच्छा आठवत राजेश दचकून भानावर आला. प्रेताचे अव अवयव आगीत विरघळायला सुरुवात झाली होती. आग प्रेतावर आगाशागत तुटून पडली होती. स्मशानात आलेले नानांच्या ओळखीचे गावकरी हळूहळू त्यांच्या घरी परतू लागले. त्यातला एक व्यक्ती राजेशजवळ आला आणि म्हणाला, नानांची कवटी फुटेपर्यंत इथेच थांब. कवटी फुटली म्हणजे नानांच्या आत्म्याची सुटका झाली असं समज. राजेशने त्यांच्याकडे न पाहताच होकारार्थी मान हलवली. तो व्यक्ती निघून गेला. बघता बघता स्मशान भकास पडलं. स्मशानात आता फक्त राजेश आणि त्याचा मित्र सुहास दोघेच थांबले होते. राजेशच्या शेजारी येत सुहास म्हणाला, अभिनंदन दोस्ता. या राजेश यावर क्रूर हसला आणि म्हणाला, आता कसं आनंदानं जगायचं. थेरडा गेला एकदाचा. माधवीसोबत लग्न करून तिला कधी वाड्यावर घेऊन जातोय असं झालंय मला. पण हा डाव साधलास कसा कळू दे मला पण, नाही म्हणजे आयडिया कोणाची? अर्थात माधवीची. ही अशी कटकारस्थानं रचण्यात आपण पुरुष या बायकांचा हात धरू शकत नाही. म्हणजे तुझं हे कोड्यात बोलणं मला अजिबात कळत नाही, जरा कळेल असं बोल, सुहास म्हणाला. राजेशचं मन भूतकाळात प्रवास करून आलं. त्याचा चेहरा थोडा गंभीर बनत गेला. तशाच गंभीर आवाजात तो सुहासला सांगू लागला, माधवीने सुचवल्याप्रमाणे म्हाताऱ्याचं जेवण, पाणी, औषधं सगळंच बंद करून टाकलं. त्याच्या खोलीला बाहेरून कडी लावून तब्बल तीन दिवस उपाशी ठेवला आणि तीन दिवसानंतर कडी उघडली तर हा मान वळवून माझ्याकडे बघायला लागला. नजरेने खुणावून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. जवळ बोलवत होता. अंगाची काडी झाली होती. वाटलं आता एक दोन दिवसापेक्षा जास्त काही जगणार नाही हा. मग पुढे? तसंच दार खाडकन ओढून घेतलं आणि दोन दिवसानंतर पुन्हा दार उघडून पाहिलं तरी हा जिवंतच. डोक्यात एकदम सणसणी येऊन गेली. असं वाटत होतं की आता जावं आणि डोळ्यांच्या गोट्या बाहेर येईपर्यंत नरडं दाबून जीव घ्यावा म्हाताऱ्याचा. पण मग नंतर पोलिसांच्या डोक्याला शॉट नको म्हणून सोडून दिलं च्यायला.
बरं मग? नंतर जेवण पाणी बंद करून सात दिवस झाले होते. खोलीजवळ गेलो आणि कडी उघडली. डोळ्यांना बरं वाटलं. म्हातारा निश्चल पडला होता, हालचाल न करता. हळूच आत गेलो. त्याच्या बाजूला जाऊन बसलो. तोंड पांढरं पडलं होतं. डोळे गच्च बंद. हातपाय एकदम ताठ. आधी मेला असता तर तुझ्या बापाचं काय बिघडलं असतं का? असं बोलून सणसणीत शिव्या झाडल्या. नंतर बाजूलाच बसून मनमुराद हसलो. ही आनंदाची बातमी माधवीला सांगावी म्हणून उठलो आणि दाराकडे जात होतो. इतक्यात कोणीतरी माझा हात पडल्या पकडल्यासारखं वाटलं. माझा श्वास घशात अडकून राहिला. मनात नको नको त्या शंका आल्या. अंग भीतीने थरथरू लागलं. त्याच थरथरत्या मानेने मागे पाहिलं तर म्हाताऱ्यानेच माझा हात पकडला होता. त्याचे डोळे माझ्याकडे रोखून बघत होते. हाताची पकड अजून घट्ट होत गेली. मी भीतीने हात जेवढा वळवता येईल तेवढा वळवून सोडवायचा प्रयत्न करू लागलो. पण त्याची माझ्यावरची पकड जाम होती. नजर माझ्यावर स्थिर होती. म्हाताऱ्यात भूत संचारल्यासारखं वाटू लागलं. माझा हात निळा पडला. मुंग्या येऊ लागल्या. जीव हातात एकटवून जोरात खेचला तसा म्हातारा खाटेवरून खाली पडला, पण हात काही सोडायला मागत नव्हता. मी खोलीतून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागलो, पण हा माझा हात पकडून सरपटत सरपटत माझ्या मागे मागे येत होता. काही करून स्वतःला सोडवून घेणं भाग होतं. मला माझ्याच जीवाची भीती वाटू लागली. बाजूलाच टेबलावर जाड पितळेचा तांबा दिसला. कसलाच विचार न करता उचलला आणि धाडकन त्याच्या कपाळावर आपटला. लाल भडक घट्ट रक्ताच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या. माझ्या हातावरची पकड सैल झाली. मी तो लगेच सोडवून घेतला. पण पण माझं मन भरलं नव्हतं. उजव्या हातातला तांब्या पुन्हा उंचावला आणि डाव्या हातात नानांचं मुंडकं गच्च धरून जमेल तितक्या जोरात त्याच ठिकाणी कपाळावर पुन्हा मारला. दोन तीन घाव केले. कपाळ चेचून निघालं. नसा फाटून रक्ताचं तळं जमिनीवर साचलं होतं. शेवटी मेलाच साला. सुहास डोळे आणि कान मोठे करून सारं काही ऐकत होता. राजेशने हा विचित्र प्रकार इतक्या मनमोकळ्या प्रकारे सांगितला याचं त्याला जरा आश्चर्यच वाटलं. तरीही ते चेहऱ्यावर न आणता सुहासने विचारलं, आईला मग पोलिसांचं काय? त्यांना काय सांगितलंस? कधी कधी एकटेच उठून चालायचा प्रयत्न करायचे. असं चालता चालताच तोल जाऊन डोक्यावर पडल्यामुळे जखम झाली असं सांगितलं. नशीब आहे साल्या तुझं. बरं ठीक आहे, आता ऐक. येत्या सहा महिन्यात तुला आणि माधवीला लग्न करावं लागेल. या सहा महिन्यात नाही केलं तर थेट तीन वर्षानंतर, सुहास म्हणाला. का असं का? राजेशने विचारलं. अरे रीतच आहे तशी. लग्नाचा पुजारी पण हेच सांगेल तुला. नाहीतर उगीच लोक नावं ठेवतात नंतर. राजेश हसत म्हणाला. अरे तसं नाही, एवढे सहा महिने का वाट बघायची? पुढच्याच महिन्यातच करतो बघ माधवीसोबत लग्न. त्यासाठीच तर एवढी घासली ना.
भरून आलेले काळे ढग एकमेकांवर आदळले. गडगडाट होऊन शांततेचं अस्तित्व संपलं. विजा चमकू लागल्या आणि सर्र आवाज करत पाऊस आला. जोरजोरात कोसळू लागला. राजेशची पहिली नजर नानांच्या प्रेतावर पडली. आगीवर पाण्याने राज्य केलं होतं. प्रेताला लागलेली आग पावसाच्या पाण्याने केव्हाच विझून गेली होती. ओलाचिंब झालेला राजेश धावत प्रेताजवळ गेला आणि निरखून पाहिलं. नानांचं अर्धच शरीर जळालं होतं. अर्धं जायचं बाकी होतं. कवटी फुटायचा विषय तर फारच दूर होता. आता रे, आता काय करायचं? प्रेत अजून जळायचं बाकी आहे, त्यात ओलं झालंय, राजेशने विचारलं. स्मशान राखणाऱ्या माणसाला सांगूया, ते करतील बरोबर, चल, सुहास म्हणाला. राजेश आणि सुहास पळत पळत स्मशानाच्या राखणदाराकडे गेले. तुम्ही काही काळजी करू नका, पाऊस गेला की उरलेलं प्रेत जाळून टाकतो मी. तुम्ही अग्नी द्यायची प्रथा पार पाडलीत ना, बस झालं, पुढे बघतो मी, असं म्हणत राखणदाराने राजेशला निश्चिंत राहायला सांगितलं. चिखल तुडवत राजेश आणि सुहास स्मशानाच्या बाहेर आले. पाऊस कोसळतच होता. इथे ये, या झाडाखाली उभे राहूया पाऊस कमी होईपर्यंत, सुहास म्हणाला. हां चल. दोघेही स्मशान बाहेरच्या झाडाखाली थांबले. आज रात्री झोपायला येऊ का, एकटं वाटत असेल तर, सुहासनं विचारलं. नको, असू दे, आहे सवय मला. बरं, कोणी नातेवाईक आलंय का? सर्व नातलग मुंबईला. आता पावसात जास्त ट्रेन नाही म्हणून नाही आले. दोन चार लांबची माणसं आली होती, तीही निघून गेली. नशीब गेली, राहिली असती तर पुन्हा डोक्याला ताप, राजेश म्हणाला. सुहास फक्त हसला. थोडा वेळ सरून गेला. सुहास, पाऊस काही थांबायचं नाव नाही घेत रे, चल निघतो मी, असं म्हणत राजेशने वाड्याची वाट पकडली. हो हो जा, म्हणत सुहास स्वतःच्या मार्गाने निघून गेला. गडद काजळासारखी रात्र पसरली होती. रस्त्यावरचे दिवे नेहमीप्रमाणे बंद पडले होते. अधूनमधून एखादा दिवा लुकलुकत होता. फक्त पावसाचा सर्र आवाज. रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाऱ्यासह सळसळणारी झाडं. पाण्याचा चपचप आवाज करत राजेश वाड्याकडे चालला होता. मध्येच विजा चमकत होत्या. आभाळ गडगडत होतं. जणू काही विपरीत घडणार आहे असा संकेत घेऊन कानापर्यंत येत होतं. सभोवतालचं वातावरण एकाएकी विचित्र बनत गेलं. लहानपणापासून तो या रस्त्यावरून ये-जा करायचा. अगदी डोळे बंद करून वाड्यापर्यंत जाऊ शकेल इतक्या ओळखीचा रस्ता होता तो त्याच्या. पण या क्षणी अचानक त्याला सारं काही नवीन भासू लागलं. अपरिचित रस्ता, अपरिचित वातावरण, अगदी भुरळ पडेल इतकं. अंधारात लपलेली झाडं हिंस्त्र बनत गेली. रस्त्याची रुंदी कमी होऊन दोन्ही बाजूंनी ती हिंस्त्र झाडं आणखीनच जवळ येताना त्याला भासू लागली. पाय चिखलात खोलवर रुतत गेला. जणू काही जमीन त्याला गिळायला बघत होती. आभाळातला चंद्र एखाद्या चमकत्या डोळ्यासारखा दिसू लागला. पण हा डोळा त्याने पूर्वीसुद्धा कुठेतरी बघितलेला. कदाचित अडगळीच्या खोलीत. नकळत राजेशच्या चालण्याचा वेग वाढला. श्वासांचा वेग वाढला. कपाळाला फुटणारा घाम पावसाच्या पाण्याने पुसून निघत होता. पण मनातल्या भीतीचं काय?
ती क्षणाक्षणाला वाढत जात होती. कसली भीती? कशाची भीती? त्याला कोणत्याही प्रश्नाचा विचार करायचा नव्हता. त्याला फक्त लवकरात लवकर वाड्यावर पोहोचायचं होतं. पुन्हा वीज चमकून गडगडलं, पण यावेळी विजेच्या प्रकाशात त्याला लांबूनच एक मांजर येताना दिसली. ती राजेशच्याच दिशेने पळत येत होती. पण ती का पळतीये? तिच्या मागावर कोणी आहे का? पण कोण? मांजरीच्या मागून एक विचित्र आकृती पळत येताना त्याला दिसली. पावसामुळे आकृती स्पष्ट दिसत नव्हती. सगळं भुरकट भुरकट दिसत होतं. वीज चमकायची थांबली. पुन्हा अंधार पसरला. राजेशला समोरचं काहीच नीट दिसत नव्हतं. ना मांजर, ना ती विचित्र आकृती. पुन्हा नव्या प्रश्नांनी त्याच्या मेंदूचा भुगा झाला. अंगावरून शिरशिरी येऊन गेली. तो जागच्या जागी थांबला. घशातला आवंढा गिळला. थोडा वेळ शांतता. फक्त पावसाचा सर्र आवाज. राजेश पुन्हा चालण्यासाठी पाऊल उचलणार तितक्यात पाण्याचा चपचप आवाज आला. पाण्यात काहीतरी आपटल्याचा आवाज. आवाज हळूहळू मोठा होत गेला. जवळ येत गेला. खूपच जवळ. आता अगदी त्याच्या पायाजवळूनच तो आवाज येत होता. पायाजवळ काहीतरी घडत होतं. काहीतरी तडफडत होतं. काहीतरी अनामिक. आवाज थांबला. पुन्हा शांतता. पण अचानक त्याच्या पायाला काहीतरी गरम जाणवलं. एकदम उष्ण. पायाची घडी करून राजेश खाली बसला. पायाकडे पाहिलं तर अंधारात काहीच नीट दिसत नव्हतं. योगायोगाने रस्त्यावरचा दिवा काही क्षणापुरता लुकलुकला. त्या क्षणात राजेशला ते जे दिसलं त्याने त्याचं काळीज थंड पडलं. राजेशचा उजवा पाय रक्ताने माखून निघाला होता. पायाच्या बाजूलाच ती मांजर मरून पडली होती. मांजरीची कातडी कोणीतरी अधाशागत सोलून काढली होती. पोटाला मोठं छिद्र पडून आतडी बाहेर आली होती. मांडीकडचा भाग कोणीतरी दाताने कोचल्यासारखा वाटत होता. आतली हाडं स्पष्ट दिसत होती. डोक्याची कवटी फुटून मेंदू बाहेर आला होता. कुरतडल्यासारखं वाटत होतं. जागोजागी नखांचे वार होऊन नसा फाटून रक्त वाहत होतं. राजेश तसाच ताडकन उठून लांब झाला. त्याची छाती फुटून रक्त बाहेर पडेल इतक्या जोराने धडधडत होती. त्याने पळत जाऊन बाजूच्या वाहत्या पाण्याने रक्ताने माखलेला उजवा पाय धुवून काढला. कदाचित मांजरीवर वार झाला तेव्हा त्याच्या पायावर तिचं रक्त उडालं होतं. राजेशने पुन्हा एकदा मांजरीकडे पाहिलं. फाडून टाकलेल्या कापडाच्या चिंधीसारखी ती दिसत होती. तिला मारून खाणारा जनावर किती बीभत्स असेल, किती भयानक असेल. नक्कीच कोल्हा असेल तो. साल्यांची जातच तशी. दुसऱ्यांचा जीव घेताना काहीच वाटत नाही त्यांना. पण सृष्टीचा नियमच आहे तसा. स्वतःला जगायचं असेल तर दुसऱ्याला मारावंच लागतं. त्यानंतर समोरच्याचं उरलेलं आयुष्य आपल्याला मिळतं. आपण सुद्धा नानांना मारलं, मग नानांचं उरलेलं आयुष्यसुद्धा आपल्याला.
तसं अजून कितीसं जगणार होते नाना, असा विचित्र विचार त्याच्या मनात येऊन गेला. त्याला मेलेल्या मांजरीच्या ठिकाणी क्षणभरासाठी फाडून खाल्लेलं स्वतःचं धड दिसू लागलं. या भयान कल्पनेतून त्याला बाहेर पडायचं होतं. डोळ्यांसमोर दिसणारं स्वतःचं प्रेत पुसून टाकायचं होतं. पण त्याचं मन आणखीनच त्यात गुंतत गेलं. काळं आभाळ गडगडलं. त्या आवाजाने तो भानावर आला. सुहाससोबत असता तर बरं झालं असतं असं त्याला वाटलं. पण आता विचार करत बसण्यात काहीच अर्थ नव्हता. तो गांगरून गेला. डोकं जोरजोरात ठणकू लागलं. कधीही फुटून मेंदू बाहेर येईल असं वाटू लागलं. अगदी मांजरीचा आला होता तसा. जीव मुठीत घेऊन तो पुन्हा पळू लागला, तो थेट वाड्याकडे. पाऊस आयुष्यभरचा सूड एकदम काढल्याप्रमाणे कोसळतच होता. पाय बर्फासारखे गोठून जड झाले होते. तरी राजेश धापा टाकत पळत होता. कधी एकदाचा वाड्यात जाऊन सुटकेचा श्वास सोडतोय असं त्याला वाटू लागलं. झाले गेले प्रसंग मध्येच डोळ्यांसमोर येऊन उभे राहत होते. सर्वांना झटकत तो पळत राहिला. दुरूनच त्याला वाडा दिसू लागला. जीवात जीव येऊन पुन्हा एकदा जिवंत झाल्यासारखं त्याला वाटू लागलं. आता पुढच्या काही क्षणात तो वाड्यावर पोहोचणार होता. मनातली भीती मेणासारखी विरघळून जाणार होती. तो वाड्याच्या आणखीनच जवळ पोहोचला. अंगणात तीन चार गावकरी माणसं आणि एक स्त्री होती. सुंदर स्त्री. त्या सर्व माणसात ती स्त्री उठून दिसत होती. अर्थातच ती माधवी होती. राजेशची प्रेयसी माधवी. त्याच गावात राहणारी एक गरीब पण सुंदर मुलगी. गरीब घराण्यात जन्माला आलेल्या मुलीला जर एकाएकी श्रीमंत व्हायचं असेल तर देव तिला एक संधी देतो. ती संधी म्हणजे श्रीमंत मुलाशी लग्न. हे तत्त्व माधवीने वापरून आपल्या सुंदरतेच्या जाळ्यात राजेशला अडकवलं होतं. दोन्ही कुटुंबांकडून लग्नासाठी होकार आला होता. जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात साखरपुडा, हळद आणि लग्न समारंभ पार पाडायचं ठरलं होतं. पण समारंभाच्या काही दिवसापूर्वी राजेशच्या आईवडिलांचा अपघातात मृत्यू झाला. सारं काही रद्द करण्यात आलं. यावर पुजारी म्हणाले, पुढच्या सहा महिन्यात लग्न उरकावं लागेल, नाहीतर थेट तीन वर्षानंतर. माधवीला श्रीमंत होण्यासाठी अजून तीन वर्ष वाट पाहायची नव्हती. तिला धीर होत नव्हता. माधवीच्या प्रेमात वेडा झालेला राजेश पुढच्याच महिन्यात म्हणजे ऑगस्टमध्ये लग्न करायला तयार झालाही. पण अचानक लग्न समारंभाच्या दोन दिवसाआधी नानांची तब्येत बिघडली. लग्न समारंभाच्या दिवशी नाना वारले तर फार अशुभ होईल म्हणून लग्न पुन्हा पुढे ढकलण्यात आलं. अनेक दिवस गेले. आठवडा होऊन गेला, महिना होऊन गेला, पण नानांची तब्येत काही ठीक होत नव्हती. कधी शेवटचा श्वास घेतील कोणालाच काहीही सांगता येत नव्हतं. माधवीला श्रीमंत होण्याचा लोभ आता आवरत नव्हता. वाड्याच्या उंबरठ्यातलं माप ओलांडल्यानंतर ती श्रीमंत होणार होती. एकदा माधवीने राजेशला भेटायला बोलावलं. हे बघ राजेश, स्पष्टच सांगते, खूप वाट पाहिली, खूप सहन केलं, पार महिना उलटून गेलाय, पण तुझ्या नानांची तब्येत काही ठीक होत नाहीये. माधवी म्हणाली. हो मग? राजेशने विचारलं.
तुला नाही वाटत का त्यांचं ते तडफडतं जगणं थांबवावं? अरे ते सुद्धा कंटाळले असतील त्यांच्या आयुष्याला. हे बघ, माझं म्हणणं ऐकत असशील तर त्यांचं आयुष्य संपवून टाक, जेणेकरून ते या त्रासातून सुटतील आणि आपलं लग्नसुद्धा होईल. तुला माझं हे बोलणं विचित्र किंवा उद्धट वाटत असेल, पण खरं सांगते आणि चांगल्यासाठीच सांगते मी. नाहीतर माझे आईबाबा दुसरा मुलगा शोधायला सुरुवात करतील. आता तूच विचार कर, तुला तुझी रात्र नानांची काळजी करत घालवायची आहे की माझ्यासोबत? राजेश पुन्हा माधवीच्या आहारी गेला आणि नानांना त्याने मारून टाकलं. राजेश वाड्यावर पोहोचला. अंगणात थांबलेल्या माणसांनी त्याला दिलासा दिला आणि ते निघून गेले. अंगणात आता फक्त राजेश आणि माधवी दोघेच. राजेश पावसामुळे ओलाचिंब झाला होता. कपड्यांमधून पाणी निथळत होतं. तरीसुद्धा माधवीने राजेशला गच्च मिठी मारली. त्याने तिला थोडं दूर लोटलं. अगं हात नसतो लावायचा प्रेतावरून आलेल्या माणसाला. मला काही फरक नाही पडत. ते सोड, लग्नाची तारीख कधी ठरवायची? माधवीने त्याला विचारले. हो हो, ठरवू लवकरच. थोडं वातावरण शांत तरी होऊ दे. आणि आता आपल्या लग्नाआड येणारं कोणी आहे का? राजेश म्हणाला. म्हणूनच तर म्हणते लवकरच तारीख ठरवूया, माधवी त्याला म्हणाली. बरं, उद्या सकाळी ये वाड्यावर. मला आता आंघोळ वगैरे करून फक्त झोपायचंय, तो तिला म्हणाला. नाही ना, मी पण येते तुझ्यासोबत आत, माधवी खट्याळपणे म्हणाली. राजेश माधवीवर खेकसत म्हणाला, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला? मी दमलोय, मला झोपायचंय. असं म्हणून राजेश तावातावाने वाड्यात गेला. माधवी दाराकडे फक्त बघत उभी राहिली. राजेशला दारातच अडवून त्याच्यावर गोमूत्र शिंपडून आत घेणारं कोणीच वाड्यात शिल्लक राहिलं नव्हतं. राजेश तसाच वाड्यात शिरला आणि स्वतःवरच गोमूत्र शिंपडून घेतलं. थंड पाण्याने आंघोळ करून शरीराचा दाह जरा कमी झाला. कपडे बदलून काहीतरी खाण्यासाठी तो स्वयंपाकघराकडे जात होता. मध्येच नानांची खोली लागली. तो थांबला. दार उघडंच होतं. त्याने आत डोकावलं. कालपर्यंत खाटेवर तडफडत पडलेले नाना आता फोटो भिंती आता फोटो म्हणून भिंतीवर लटकत होते. खाडकन राजेशने नानांच्या खोलीचं दार बंद केलं आणि कडी लावली. नानांचा विचार मनात येताच त्याची भूकच मेली. तो पायऱ्या चढून वरच्या मजल्यावर स्वतःच्या खोलीत शिरला आणि पलंगावर शांत पडून राहिला. छतावर कोसळणाऱ्या पावसाच्या थेंबांचा सर्र आवाज येत होता. वाऱ्याने खिडक्या खडाखड वाजत होत्या. त्याने उठून त्या बंद केल्या. खोलीत थोडा अंधार झाला म्हणून त्याने कोपऱ्यातल्या विजेचा दिवा लावला आणि तो पुन्हा पलंगावर आडवा झाला. राजेश बाहेरून शांत दिसत असला तरी त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ थैमान घालत होतं. सारं काही उद्ध्वस्त करत होतं. स्मशानातून वाड्याकडे येत असताना त्याच्यासोबत भलताच विचित्र प्रकार घडला होता. तो पुन्हा त्या प्रसंगातल्या कोड्यात गुंतत गेला. त्या मांजरीला कोणी मारलं असेल? पाऊस कधी थांबेल? नानांच्या अर्धवट जळालेल्या प्रेताचं काय?
पावसामुळे ते अजूनही तसंच पडलं असेल. नानांची कवटी कधी फुटणार? त्यांना मोक्ष कधी मिळणार? पण एखादी इच्छा बाकी असेल तर मोक्ष मिळत नाही असं म्हणतात, ते खरं आहे का? आणि खरं असेल तर नानांची कोणती इच्छा बाकी होती का? बहुतेक नसावीच. असा सर्व विचार करत राजेश जागाच होता. आणि खरंच नानांची कुठली इच्छा बाकी होती की आणखी काही हे पाहण्यासाठी या कथेचा भाग दुसरा लवकरच येत आहे. जर तुम्हाला भाग पहिला आवडला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्हाला आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.